ए, काय काय जेवाय काय केलंय?
अहो आता तुम्हाला मिसळपाव करून देते मस्त पैकी.
होय,
अशी मिसळपाव कधीच खाल्ली नाही, अशी मिसळपाव करून देते तुम्हाला.
कधी खाल्ली नाही? दाव दाव करून खा.
ही मिसळ दोनच मिनिटात बनवते.
दोन मिनिटात असं काय बनवता बनवशील दोन मिनिटात?
आता पहा आता मी कशी करते ती. ही बघा तयार आहे मिसळ एक किलोची. तुम्हाला बाकी काहीच करायचं नाही. ही बघा मी एक किलोचं पाकिट घेतलं, बूड लावलेलं पातील चुली मांडायचे, त्याच्यावर करायचे. ही एक किलोची मिसळ आहे, त्यात तीन लिटर पाणी टाकायचे. हे अर्धा लिटरचं तांबे आहे, तर सहा तांबे टाकते. हे एक झाला, ही दोन, तीन, ही चार, पाच, सहा. आता याला चुली गरम करायचे, एकदम चांगलं उकळतं पाणी.
बडा बडा जाळ लाव.
चुलीचं काय सांगायला लागतं का? आता पाणी उकळलंय. हे एक किलोचं मिसळचं पाकिट कापूया आणि त्यात टाकूया आपण. हे आता आपण टाकूया त्यात. हे सहा महिने टिकतं, हे कुणी पण करू शकतं. दोन मिनिटात मिसळ तयार. ह्याला आता मिक्स करून घेऊया. आता बघा ही कसली तरी आली मस्त. त्यात मटकी, किती मटकी भारी आहे यात बघा, किती सुगंध वास येतो याचा.
तस.
वाटाणा पण आहे त्यात. अशी मिसळ मिळते का एवढी झटपट, आहे का नाही एकदम भारी.
अरे मटकी धावती हा, नुसतं तोंडाला पाणी स- चालतं. दे की खायला मग आता एक ताट लाव मला.
आता मिसळ उतरून घेऊ खाली आपण. हे बघा ताजं पाव आणल्यात आता. हे बघा ताजं फरसण घेऊन आले. हा बघा कांदा चिरलाय. हे बघा शेतातले लिंब. आता मिसळचं ताट लावूया. ही मिसळ, आता ही फरसण आहे. आता ही कांदा टाकते त्यात. आता कोथमीर, परत थोडं फरसण तरी टाकते. हे ताजं ताजं पाव देते, कांदा देते, कोथमीर देते, लिंबाची फाक देते. ही घ्या आपली चुलीवरची मिसळ तयार आहे. हे घ्या मिसळ, लय भूक लागली तुम्हाला.
एक नंबर मिसळ दिसते. आता ताव मारूया, लिंबू पिळून घेऊ. हा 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 आता कांदा टाकू, आता कोथमीर टाकू, आता खाऊया. आता
आणि खा.
हाय चव आली. हा एक नंबर झाली.
मिसळच तशी आहे, तुम्ही पण खाऊ शकता, मिसळच तशी आहे.
आजीची मिसळ एकच नंबर. मी पण ताव मारतो आता.
अमोल धर, खाऊन बघ.
आहा, आजीच्या हातचं असं मस्त असं मंडळी रेडी टू it मिसळ चुलीवर बनवलेली आहे. आपण आताच खाल्लेली आहे. आपण कशी वाटली?
हा, लय चवदार, लय चवदार.
हा, आता आप्पाला आवडले मंडळी, आपण ट्राय करूया. इकडे तर गरम नरम नरम एकदम पाव दिलेले आहे तिकडे आणि दिसायला किती स्वच्छ आणि मस्त अशी नीट अँड क्लीन पद्धतीने बनवलेली आहे. लिंबू पिळूया. आणि अशी रेडी टू इट मिसळ शक्यतो तुम्हाला कुठे मिळणार नाही, कारण तुम्हाला ताजी ताजी बनवून मिळेल. ही तुम्ही कधीही कुठेही वापरू शकता, स्वतःच्या व्यवसायासाठी वापरू शकता. आणि छोटी टपरी असेल तरी चहाच्या टपरी पण ठेवू शकता, कस्टमर आले की बनवून देऊ शकता. एक प्रॉफिटेबल बिझनेस आहे, ट्राय करूया. आहा, जबरदस्त दिसतं एकदम, ट्राय करूया. सुपर. सहा सहा महिने टिकणार आहे मिसळ. तो वाटत नसेल की ही एवढी चवदार असेल, पण तुम्ही बनवताय ना नॉर्मल त्या मिसळपेक्षा बेस्ट आहे. आणि चुलीवरची बोललं तर नाद खुळा आणि आजीच्या हातची. ट्राय करा मंडळी, काय नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, मिसळ ऑर्डर करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही tata bye, take care, see you.